महाराष्ट्र नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 म्हणजेच MPSC प्रीची डेट आलेली आहे मित्रांनो, नोटिफिकेशन. तर लक्षात घ्या, पूर्ण माहिती सांगतो. याच्यामध्ये 274 पदांच्या भरतीकरिता, ठीक आहे, एकूण 37 जिल्हा केंद्रावर परीक्षा घेण्यात येईल 28 एप्रिल 2024 रोजी. तर बघा, सामान्य प्रशासन विभाग राज्यसेवा 205 पदे आहेत. मृदा व जलसंधारण विभाग सिव्हिल इंजिनिअरिंग 26 पदे, महसूल व वन विभाग याच्यासाठी 43 पदे आहेत एकूण. ठीक आहे, गट अ व गट ब संवर्गाच्या वेतन स्तरानुसार. तर अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे तो 5 जानेवारी 2024 ते 25 जानेवारी 2024 पर्यंत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर 5 जानेवारीपासून फॉर्म भरणे सुरू होणार आहे. तर याच्यानंतर आणि लास्ट डेट आहे पेमेंटची 29 जानेवारी 2024. ठीक आहे, तर याच्यानंतर आणखी समोरची माहिती लक्षात घ्या. राज्यसेवा मुख्य परीक्षा कधी होणार आहे? 14 ते 16 डिसेंबर 2024. स्थापत्य अभियांत्रिकीची 23 नोव्हेंबर 2024 आणि मुख्य परीक्षा वनसेवा 28 ते 31 डिसेंबर 2024. याला वेळ आहे, आधी पूर्वीकडे बघू आपण. ठीक आहे, पात्रता काय असणार आहे डायरेक्टली सांगतो, सोपी आहे मित्रांनो. सामान्य प्रशासन विभागासाठी काय लागेल? ॲन्यू ग्रॅज्युएट, ठीक आहे, कोणतीही डिग्री असेल तर. आणि स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजे काय? सिव्हिल इंजिनिअरिंग, त्याला सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री मागेल. ठीक आहे, महाराष्ट्र वनसेवा याला कोणाची BSc agri वगैरे झाली असेल, ठीक आहे, ग्रॅज्युएशन इंजिनिअरिंग वगैरे याच्यानुसार याची पात्रता आहे. तर याची सविस्तर पात्रता समोर सांगतो तुम्हाला, बघा याची पात्रता लक्षात घ्या. तर बघा, पात्रता लक्षात घ्या. राज्यसेवा परीक्षा सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा विभाग, ठीक आहे, सावधिक विद्यापीठाची कमीत कमी 55% सह वाणिज्य शाखेची स्नातक पदवी, वाणिज्य कॉमर्स, ठीक आहे, किंवा Institute of Chartered Accounts of India, ठीक आहे, ICA वगैरे राहते, वाणिज्य मधील BCom, MCom, ठीक आहे, किंवा अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेच्या मान्यता संस्थेनुसार वित्त व्यवसाय प्रशासन व पदव्युत्तर पदवी MBA असेल तरी भरता येते. ठीक आहे, Institute of Cost and Works Account, पुरा CAवाला डिपार्टमेंट या finance रिलेटेड. ठीक आहे, तर अशा पद्धती. त्याच्यानंतर आहे उद्योग उपसंचालक तांत्रिक गट, ठीक आहे, इंजिनिअरिंग ग्रॅज्युएशन स्थापत्य अभियांत्रिकी तसेच स्थापत्यमधील विषयांच्या गटाशी संलग्न, म्हणजे याच्यामध्ये जसं स्ट्रक्चरल वगैरे राहते इंजिनिअरिंग, तर हे ब्रँचेस आहेत इंजिनिअरिंग सिव्हिलमधल्या. तर ठीक आहे, तर विज्ञान शाखेतील शाविधिक विद्यापीठाची पदवी असेल तरी भरू शकता. त्याच्यानंतर आहे महाराष्ट्र वनसेवा. तर लक्षात घ्या, लक्ष देऊन बघा काय आपण इलिजिबल आहो का नाही. अर्धा फॉर्म भरून झाल्यावर मग माहीत होते का मी इलिजिबल नाही आहो. खूप लोकांचं असं होते, कार्यालयामध्ये येतात फॉर्म भरायला काही, तर त्यांच्यासोबत ह्या गोष्टी घडतात. ठीक आहे, तर सहाय्यक वनरक्षकसाठी काय आहे?
कमीत कमी एका विषयाची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी. ठीक आहे. वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्या, पशुसंवर्धन व पशुवैद्यकशास्त्र किंवा कृषी अभियांत्रिकी, कृषी किंवा अभियांत्रिकी याची स्नातक पदवीधर. ठीक आहे, डिग्री इन इंजिनिअरिंग. त्याच्यानंतर वनक्षेत्रपाल पदाकरिता बघा, सेम याच्यामध्ये इंजिनिअरिंग किंवा ग्रॅज्युएशन जे याच्यामध्ये आहेत, वनस्पती, रसायन, केमिस्ट्री, गणित वगैरे, अद्रक लसूण, तर हे ज्या पद्धती आहे. त्याच्यानंतर विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक. ठीक आहे. त्याच्यानंतर 3 काय म्हणते की विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक उमेदवारांनी विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ठीक आहे. इतर शाखेतील गणित विषयासह जर असेल तर 12वीमध्ये काय पाहिजे? मॅथमॅटिक्स. ठीक आहे, मॅथमॅटिक्स म्हणजे सायन्समधून पाहिजे तो 12वी. तर अशा पद्धतीने हे पात्रता आहे. बाकीचा हा इंजिनिअरिंग वगैरे आहे तर ते एलिजिबल आहेत. इंजिनिअरिंग डिग्री असेल तर तुमचा लिस्टेड आहेत. खूप जास्त मोठा होईल व्हिडिओ जर पूर्ण डिटेलमध्ये बोलला तर. ठीक आहे. तर मग अशीच बोललो की स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा जे आहे याच्यामध्ये बी इन सिव्हिल इंजिनिअरिंग पाहिजे. ठीक आहे. बी टेक स्ट्रक्चरल तो सिव्हिलचाच पार्ट आहे, काही विषय नाही. कन्स्ट्रक्शन इंजिनियर टेक्नॉलॉजी पुरा सिव्हिलचा बारदाना आहे तो, तर त्याच्यामध्ये डिग्री असेल तर तो इलिजिबल आहे. ठीक आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक, कम्प्युटर वगैरे राहतेच, काही विषय नाही. तर अशा पद्धतीची पात्रता आहे. तर ज्यांना फॉर्म भरायचे आहेत ते फॉर्म 5 जानेवारीपासून सुरू होणार आहेत. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून देईल ज्यांना फॉर्म भरायचे आहेत. परीक्षेचे टप्पे लक्षात घ्या. बघा, राज्यसेवा परीक्षा संयुक्त पूर्व परीक्षेचे गुण 400, महाराष्ट्र पुरा पुरा. ठीक आहे. मुख्य परीक्षेचे गुण पहा 800, 400, 400, मुलाखतीचे 100, 50, 50. ठीक आहे. मुख्य परीक्षा राज्यसेवेचे 800 मार्काचे, मुलाखतीचे 100 मार्क आणि हे 400 मार्काची कॉमन एक्झाम होईल. ठीक आहे. याच्यानंतर आपण काय घेऊ लक्षात की फीज किती आहे कोणत्या फॉर्मची. मागास म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी 544 आणि अदर OBC वगैरे बाकीचे सगळ्यांना 344 रुपये. ठीक आहे. प्लस फॉर्म भरायचे 100 रुपये जवळपास लागतात कॅफेमध्ये. तर अशा पद्धतीनं फॉर्म भरू शकता. जिल्हे निवडा, जवळ शक्यतो आपला जवळचाच जिल्हा निवडा, दूरचा कुणाला काय भेटते 3 जेवढे ऑप्शन विचारेल त्याच्यापैकी टाका आणि आपले आपले फॉर्म भरून घ्या मित्रांनो. थोडासा नॉईस येत आहे आजूबाजूला, तर कन्स्ट्रक्शनचा वर्क आहे, तर काही विषय नाही. पूर्ण माहिती तुम्ही फक्त माझ्या चॅनलवरचे जेवढे व्हिडिओ आहेत फक्त तुम्ही ऐकले तरी तुम्हाला खूप काही माहिती समजून येईल. बघितले नाही तरी चालेल, चालू करून जरी ऐकले तरी पूर्ण माहिती सोप्या भाषेमध्येच सांगितली जाते. ठीक आहे. इन केस जर तुम्हाला काही वाटत असेल की माहिती सुटली आहे तर तुम्ही कॉमेंटमध्ये विचारू शकता मित्रांनो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.